श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विजय हाच शौर्याचा अलंकार आहे. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात यश अपयश येतच असतात. ज्याप्रमाणे शौर्य दाखवून मिळवलेला विजय हाच खऱ्या अर्थाने त्या वीरांचा अलंकार असतो. केवळ धाडस दाखवणं पुरेसं नाहीये, तर त्या धाडसाचं फळ मिळ म्हणजेच विजय मिळवणं. आपण समोर लोक असली की धाडस दाखवत असतो. एखादा बघा समोरून आपल्यावर प्रसंग ओढवलेला आहे, परंतु आपण आपल्याला माहीत नाही पुढे काय होणार आहे, तरीसुद्धा लोक माझ्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतील हे आपण करत असतो. लोकांचं लक्ष माझ्याकडे यावं यासाठी आपण धाडस दाखवत असतो, परंतु ते धाडस दाखवणं पुरेसं नाहीये. त्या धाडसाचं फळ म्हणजे विजय मिळवणं. जर त्यातून जर आपण यशस्वी झालो तरच फळप्राप्ती आहे ना. हे शौर्याचं महत्त्व आहे. कारण एखाद्या गोष्टीवर मात करणं म्हणजेच काय, यश मिळवणं किंवा प्रतिस्पर्ध्याला हरवणं. जर आपल्याला एखादी गोष्ट करत असताना एखाद्या गोष्टीवर मात केली तरी चालेल, परंतु त्या गोष्टीचं महत्त्व आपल्याला माहीत नाहीये, माहिती नाहीये, तर ती गोष्ट आजमावून आपल्याला काही मिळणार आहे का? नाही ना. तसंच शौर्याचा अलंकार का म्हटलेला आहे? जेव्हा एखादी व्यक्ती धाडस दाखवत असते, आता शौर्याचं उत्कृष्ट प्रतीक आणि गौरव, त्यात ती यशस्वी झालेली आहे, तेव्हा तिचा जो विजय म्हणजे तिच्या शौर्याचा गौरव असतो. एखादी व्यक्ती एखाद्या स्पर्धेमध्ये किंवा एखाद्या परीक्षेमध्ये काठावर पास झालेली आहे, बघा पस्तीस टक्के गुण प्राप्त झालेले आहेत, आणि एखाद्या व्यक्तीला फर्स्ट क्लासने बघा टॉपमध्ये ती आलेली आहे, ऐंशी पंच्याऐंशी मार्क मिळालेले आहेत, परंतु कोणत्या व्यक्तीचं सर्वात जास्त अभिनंदन होईल?
खरं पाहायला जर गेलो तर नावारूपास पंच्याऐंशी टक्के गुण प्राप्त झालेल्या त्या विद्यार्थ्यापेक्षा ज्या व्यक्तीला म्हणजे ज्या मुलाला, ज्या विद्यार्थ्याला पस्तीस टक्के मिळालेले आहेत त्याचा उदो उदो होईल. कारण ती व्यक्ती, त्या व्यक्तीने त्या परीक्षेमध्ये धाडस बघा प्रत्यक्षपणे मिळवलेलं आहे आणि उत्तीर्णसुद्धा झालेली आहे. असं का होतं? आपण विचार करतो, अरे त्या मुलाला, त्या मुलीला प्रत्यक्षपणे पंच्याऐंशी टक्के आहेत, परंतु पस्तीस टक्के कमी जरी असले तरी धाडसाने ती विद्यार्थी, तो विद्यार्थी बघा यशस्वी झालेला आहे. एखाद्या गोष्टीवर त्यांनी मात केलेली आहे. कारण अपयशामध्येच यश दडलेलं असताना सुद्धा त्या अपयशावर मात केलेली आहे. हाच खरा शौर्याचा अलंकार आहे. कसा भाग दिलेला आहे श्रवण करूया. एका जंगलामध्ये अनेक प्राणी होते, परंतु त्यामध्ये सुद्धा एक वानर होता. तो खूप शक्तिशाली आणि नेहमी आक्रमण करण्यासाठी तयार असायचा, पण त्याला कधीच विजय मिळत नसे. मग एके दिवशी काय झालं, त्याने एका सिंहाला हरवण्याचा निर्धार केला. मनाशी ठरवलं की आज आपण त्या सिंहाला हरवायचं. त्याने सिंहावर बघा हल्ला केला, पण त्याला पराभूत करू शकला नाही. शेवटी काय झालं, निराश होऊन तो एका गुहेमध्ये बसला. तिथे त्याला एक वृद्ध माकड दिसलं आणि त्या वृद्ध माकडाने त्याला विचारलं, तू कशासाठी इतका निराश आहेस? वानराने त्याला आपली कहाणी सांगितली. वृद्ध माकडाने त्याला समजावले, शौर्य म्हणजे फक्त हल्ला करणं नाही. शौर्य म्हणजे योग्य वेळी योग्य ठिकाणी हल्ला करणं किंवा आणि जिंकणं. तू तुझ्या शक्तीचा योग्य वापर करत नाहीस, म्हणून तुला विजय मिळत नाहीये. त्या वानराने वृद्ध माकडाचं बोलणं संपूर्णपणे ऐकलं आणि त्याने विचार केला. दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी जेव्हा सिंह आला तेव्हा वानराने त्याच्यावर हल्ला न करता त्याच्यासाठी एक खड्डा खणला.
सिंहाचा त्या खड्ड्यामध्ये पाय पडला आणि तो त्यात अडकला. वानराने लगेच सिंहाला पकडले आणि त्याला जंगलातून बाहेर काढले. यावेळी वानराला विजय मिळाला. त्याने वृद्ध माकडाचं आभार सुद्धा मानले आणि सांगितलं, खरंच तुमच्यामुळे मला कळालं की विजय हाच खरा शौर्याचा खरा अलंकार आहे. म्हणजे केवळ धाडस महत्त्वाचं नाही आहे, तर योग्य वेळी योग्य ठिकाणी त्याचा वापर करणं आणि त्यामधून यश प्राप्त करणं किंवा यश मिळवणं हे शौर्याचं मूळ कारण आहे. आपण धाडस कुठे दाखवत असतो ते आपलं आपल्यालाच माहीत असतं. जर पाहायला गेलो, अपयशामध्ये यश असताना सुद्धा आपल्यालाच अपयशाची पायरी चढावी लागते. आपण लोकांना आपलं धाडस दाखवत असतो. आपल्याला पोहायला येत नाही, स्विमिंग करायला येत नाही, तरीसुद्धा आपण बघा तो मित्र माझा गेला म्हणून मी सुद्धा त्याच्यासोबतच जाणार असा आपण अट्टहास करत असतो. परंतु त्याला पोहता येतं, आपल्याला पोहता येत नाही आहे. आपण कोणाला प्रयत्न बघा प्रत्यक्षपणे कोणाच्या सांगण्यावरून आपण प्रयत्न करत आहोत हे ठरवता आलं पाहिजे. आपल्याला जर खरं पोहता येत असेल तरच आपण पाण्यामध्ये जाऊन बघा स्विमिंग करू शकतो, पोहू शकतो, धाडस दाखवू शकतो. परंतु धाडस दाखवणं म्हणजे काय, तर मूळ मुद्दा जो प्राप्त करून दिलेला आहे ते म्हणजे विजयाचं शौर्य दोन भागामध्ये विभागली गेलेली आहे. एक प्रकारे जर पाहायला गेलं तर विजय आणि दुसरा सांगितलं आहे ते म्हणजे शौर्याचा अलंकार. एखाद्या गोष्टीवर आपण ज्या वेळी मात करत असतो, यश मिळो अथवा न मिळो, परंतु आपल्याला त्या प्रतिस्पर्धेला हरवायचं असतं आणि त्यातून मिळणारा आनंद, त्यातून बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर खरा विजय आणि शौर्याचा गौरव प्रत्यक्षपणे आपल्याला पाहण्यालायक असतो. म्हणून यशस्वी होणं न होणं आपल्याच हातात आहे. त्याचा रिझल्ट, त्याचा निकालसुद्धा आपल्या हातात असतानासुद्धा ज्यावेळी एखादी व्यक्ती धाडस दाखवत असते त्यावेळी नक्कीच बघा, प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, जी गोष्ट आपल्याला जमत नाही त्या गोष्टीवर नक्कीच मात करता आली पाहिजे आणि अपयशाला न घाबरता यश नक्कीच मिळवता येईल या दृष्टीने आपला विजय हा निश्चित आहे. म्हणून विजय हाच खरा शौर्यांचा अलंकार आहे. जय जय रघुवीर समर्थ.